एकदा दोन शास्त्रज्ञ चर्चा करत होते. त्यांच्यामध्ये एक वृद्ध आणि एक तरुण होता. वृद्ध शास्त्रज्ञ म्हणाले, विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरी चिंता नियंत्रित करू शकेल असे कोणतेही उपकरण अद्याप सापडलेले नाही. तो तरुण शास्त्रज्ञ हसत म्हणाला, तुम्ही पण कोणत्या गोष्टीवर वेळ वाया घालवत आहात? अहो, काळजी करणे ही किरकोळ गोष्ट आहे. त्यासाठी उपकरणे शोधण्यात वेळ वाया का घालवायचा? वृद्ध शास्त्रज्ञ म्हणाले, चिंता फार भयंकर आहे. ती मनुष्याचा नाश करते. पण तरुण शास्त्रज्ञ त्याच्याशी सहमत नव्हता. मग वृद्ध शास्त्रज्ञ त्याला घेऊन घनदाट जंगलाकडे निघाले. ते एका मोठ्या झाडासमोर उभे राहिले. तरुण शास्त्रज्ञ म्हणाला, मला इथे का आणले आहे? म्हातारा शास्त्रज्ञ म्हणाला, तुला माहीत आहे का, या झाडाचे वय 400 वर्ष आहे. तरुण शास्त्रज्ञ म्हणाला, नक्कीच असेल. वृद्ध शास्त्रज्ञ त्याला म्हणाले, या झाडावर 14 वेळा वीज पडली. 400 वर्षे अनेक वादळांचा सामना याने केला. आता तो तरुण शास्त्रज्ञ रागाने म्हणाला, पडली असेल वीज, केला असेल वादळांचा सामना, पण यातून तुम्हाला काय सिद्ध करायचे आहे? वृद्ध शास्त्रज्ञ म्हणाले, इकडे येऊन पहा, या झाडाच्या मुळांना वाळवी लागली आहे. वाळवीने त्याची साल कुरतडून नष्ट केली आहे. तरुण शास्त्रज्ञाने विचारले, आता मला हे सांगा, यातून काय निष्कर्ष निघतो? वृद्ध शास्त्रज्ञ म्हणाले, ज्याप्रमाणे हा विशाल वृक्ष विजेने नष्ट झाला नाही, वादळामुळे कोसळला नाही, तर एका छोट्या वाळवीने खाऊन टाकला, त्याचप्रमाणे चिंतारूपी वाळवी देखील आनंदी, श्रीमंत आणि शक्तिशाली व्यक्तीला खाऊन टाकते. आता तरुण शास्त्रज्ञाला वृद्ध शास्त्रज्ञाचे म्हणणे पटले. तर मित्रांनो, चिंता आणि चिता या दोन शब्दात फरक आहे तो केवळ एका अनुस्वाराचा. मनुष्याच्या मनात दाटलेलं चिंतेचं मळब आनंदरूपी सूर्याला झाकोळून टाकतं. चिंता मनुष्याचं केवळ मानसिक संतुलनच बिघडवत नाही, तर ती त्याच्या मृत्यूचं म्हणजेच चितेचं कारण देखील ठरू शकते. शिवाय शरीर स्वास्थ्यावरही चिंतेचे दुष्परिणाम जाणवतात. इतकंच काय, तर नातेसंबंधात कटुता येण्यामागील एक मुख्य कारण म्हणजे चिंता होय. चिंता एखाद्या वाळवीप्रमाणे मनुष्याच्या आयुष्याला पोखरते. म्हणूनच चिंता करण्यापेक्षा चिंतन करणं कधीही श्रेयस्कर. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला आवडली असेलच. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.